Beed citizen live update.
Kaij तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस कोठडीत असलेल्या वाल्मिक कराड याला आज सीव्हीद्वारे बीड कोर्टासमोर हजर करण्यात आलं. कोर्टाने या प्रकरणात कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. काही दिवसांपूर्वीच खंडणी गुन्ह्यातील कराड याला न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यानंतर आता मोक्कामध्येही त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान वाल्मिक कराड याला शहर पोलीस ठाण्याच्या लॉकअप मधून जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी आणण्यात आले. त्या ठिकाणी वैद्यकीय तपासणीनंतर वाल्मिक कराडची रवानगी बीड जिल्हा कारागृहात करण्यात आली. यावेळी जिल्हा रुग्णालयासह कारागृह परिसराच्या बाहेर मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कारागृहाचे दोन्ही प्रवेशद्वार बंद करण्यात आले होते. पवनचक्की खंडणी प्रकरणातील गुन्ह्यानंतर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातही सहभाग असल्याने वाल्मिक कराडवर हत्येसह मोक्का गुन्हा दाखल करण्यात आला होता. हत्येचा गुन्हा दाखल झाल्यानंतर कोर्टासमोर हजर केला असता कराड याला सुरुवातीला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. आज पोलीस कोठडी संपत असल्याने त्याला पुन्हा सीव्हीद्वारे कोर्टासमोर हजर करण्यात आलं. प्राथमिक तपास पूर्ण झाला असल्याने पोलीस यंत्रणेकडून कराडच्या कोठडीची मागणी न करण्यात आल्याने त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा गेल्या एक महिन्यापासून फरार असल्याने त्याला वॉन्टेड म्हणून घोषित करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.